हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? आणि भरपूर दिवसांनी आपण व्हिडिओमध्ये आलेलो आहोत. तर बघा, आपण तयार झालेलो आहोत आणि आता निघालो आहे आपण नाशिकला. तर या प्रकारे माझा लुक होता आणि इथं मी एका मित्राला पिक करायला आलो होतो, तर तो काही लवकर येत नव्हता. तर तिकडचं जस्ट वातावरण दाखवण्यासाठी मी हा कॅमेरा जरा पूर्ण असा फिरवणार आहे आता, जेणेकरून तुम्हाला कळेल. गाडीसुद्धा रेडी ठेवली होती की जेणेकरून तो येईल आणि पटकन आम्ही गाडीवर बसू आणि निघू, पण त्याने फार वेळ लावला यायला. पण काही हरकत नाही, काही काहींना सवय असते थोडंसं लेट येण्याची. तर चला, फायनली तो आला आणि आपण इथं पोहोचलेलो आहे. बघा, मुंबई साईनगर शिर्डी वंदे भारत एक्सप्रेस. तर आज आपण वंदे भारत एक्सप्रेसने प्रवास करणार आहोत. वंदे भारत एक्सप्रेसमध्ये प्रवास करण्याची माझी बहुतेक पहिलीच वेळ होती. आणि त्याने बघा हाय बाय केलेलं आहे मस्त. आणि इकडे सगळेजण वंदे भारत एक्सप्रेसची वाट बघत आहेत. आणि थोड्याच वेळात आता वंदे भारत एक्सप्रेस आलेली आहे. हे काका जरा साईडला होत नव्हते, कारण यांचं बाळ रडत होतं. काका जरा साईडला झाले असते तर अजून व्ह्यू चांगला आला असता, पण काही हरकत नाही. आणि मी आता तुम्हाला काचेत दिसतोय का बघा बरं, थोडंसं समोरासमोर दिसत असू ना. तर वंदे भारत आली. त्यानंतर अठरा एक सोळा सतरा अठरा एकोणीस अशा आपल्या सीट होत्या. तर आपण आता सीटवर बसलेलो आहे. इकडे सगळी व्यवस्था होती, म्हणजे पाणी वगैरे, नाश्ता वगैरे सगळं सगळं होतं. पण आपल्याकडनं थोडी चूक झाली होती, आपण रिझर्वेशन करताना नाश्त्याचं ऑप्शन सिलेक्टच नव्हतं केलं, तर थोडी गडबड झाली. पण ती गडबडसुद्धा मित्रांनी सांभाळून घेतली. ती कशी ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि जस्ट या खिडकीतनं मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतोय. इमर्जन्सीसाठी हे बघा, इथे असं बटन आहे, हे दाबून तुम्ही बोलू शकता. त्यानंतर आता आपण सीटवर बसून तुमच्याशी थोडा बोलण्याचा प्रयत्न करत होतो, पण बाजूला मित्राचा फार गडबड चालू होती, मग त्यामुळे मला तो आवाज म्यूट करावा लागला, कारण बाजूच्या लोकांचा पण आवाज होता. त्यामुळे बघा आता हे फुल फास्टमध्ये वंदे भारत निघालेली आहे. फार कमी वेळात ती आपल्याला नाशिकपर्यंत पोहोचवणार आहे. आणि आता पुन्हा एकदा मी तुमच्याशी थोडासा संवाद साधणार आहे, तर तुम्ही पहा. तुम्ही बघू शकताय आपण बसलेलो आहोत वंदे भारतमध्ये आणि आपली गाडी शार्प सव्वा सातला इकडनं निघालेली आहे. आणि आता आपली जर्नी स्टार्ट झाली आहे कल्याण टू नाशिक. कल्याणवरनं आपण ही गाडी पकडलेली आहे आणि आता नाशिकला आपण जवळजवळ साडेआठ नऊ वाजेपर्यंत पोहोचणार आहोत. तर तुम्हाला ही गाडी कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि आता साहजिकच आपला प्रवास सुरू झालेला आहे, तर शेवटपर्यंत तुम्ही ब्लॉगमध्ये थांबा आणि शेवटपर्यंत काय काय होतं आहे ते नक्की बघा. Thank you. तर मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे आपल्यासाठी सँडविचेस आणले होते घरून. तर नाश्ता सिलेक्ट केला नव्हता, पण आपण हाच आता नाश्ता करणार आहोत.
त्यानंतर पुन्हा एकदा आपण वंदे भारतच्या डोअरजवळ आलेलो आहे, कारण माझ्या विंडो सीटमधनं व्यवस्थित व्हिडिओ कॅप्चर होत नव्हता. हे आतमध्ये जाण्याचं सीट आहे, दरवाजा आहे आणि बघा पूर्ण अशी कर्व वळलेली आहे वंदे भारत. आणि असे ट्रेनचे असे नागमोडी वळणाचे व्ह्यू घ्यायला मला फार आवडतात. माझ्या जस जिथे विंडो सीट होती तिकडे बरोबर थोडा पिलर होता, त्यामुळे थोडी गडबड होत होती व्हिडिओ काढण्यासाठी. तर लवकरच आता हे इगतपुरी स्टेशन आलेलं आहे. बघताय तुम्ही पूर्ण स्वच्छता, लोकांची जास्त वर्दळ वगैरे नव्हती. तर चला आता नाशिक स्टेशन आलेलं आहे आणि आता आपण उतरणार आहोत. आपण मस्तपैकी उतरलेलो आहोत वंदे भारतमधून. वंदे भारत ही आता नाशिक रोड स्टेशनला थांबलेली आहे. ही ॲक्च्युली शिर्डीपर्यंत आहे, तर ही शिर्डी स्टेशनला जाणार आहे. त्यानंतर इकडे बघा तपोवन एक्सप्रेस आलेला आहे. तपोवन एक्सप्रेसला किती हाल आहेत, केवढ्या गर्द्या होत्या. आणि आपण फार हुशार आहोत, आपण भरपूर दिवस अगोदरच रिझर्वेशन करून ठेवलं होतं, त्यामुळे आपले काही हाल झाले नाही. आमचं रिझर्वेशन हे माझ्या एका मित्राने करून दिलं होतं, त्याला thank you म्हणतो व्हिडिओमधून. आणि हे नाशिक रेल्वे स्टेशनचा बाहेरचा व्ह्यू, एंट्रन्स येतो. त्यानंतर आम्ही बस पकडलेली आहे. सगळ्यात पहिले तर आम्ही नाशिक रेल्वे स्टेशनपासून C B S old C B एसपर्यंत रिक्षाने आलेलो होतो. अगदी त्याने प्रत्येकी पन्नास पन्नास रुपये घेतले सी बी एसपर्यंत सोडण्याचे. आणि आम्ही या बसमध्ये बसलो. मग नंतर आम्हाला डायरेक्ट नांदुरी बस, ॲक्च्युली ही कळवण बस होती, ही नांदुरी रेल्वे स्टेशनपर्यंतच असते. सॉरी, नांदुरी रेल्वे स्टेशन नाही, नांदुरी बस स्टॉपपर्यंतच असते. तर आता नांदुरी बस स्टॉपला आपण निघालेलो आहोत. आणि हे घाटाघाटाचा रस्ता, डोंगराळा भाग आहे ना, भरपूर वरती डोंगर वगैरे आहे. रस्ता तसा स्वच्छ आणि चांगला होता, खड्डे अजिबात नव्हते. तर आपल्याला नांदुरीपर्यंत जायचं होतं बसने आणि तिकडून पुढे जे मिळेल ते, कारण अनप्लॅन्ड जर्नी असल्यामुळे असे प्रॉब्लेम्स येतात तुम्हाला. आता आपण नांदूरला उतरलेलो आहोत आणि नांदूरवरून आपल्याला पुन्हा बाजूलाच बस लागलेली होती जी वणीला जाते. तर आपण आपल्या मित्रांसोबत जात आहोत वणी गडावर, जिकडे सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे आणि ते बघण्यासाठी, तिथला रोपवे अनुभवण्यासाठी, तिकडचा निसर्ग अनुभवण्यासाठी आता आपण वणी गडापर्यंत डायरेक्ट ही बस जाणार आहे. म्हणजे जिथे वणीगडाचा पायथा आहे त्या पायथ्यापर्यंत बस जाणार. बघताय तुम्ही हा कसा नागमोडी रस्ता आहे. बाजूला तुम्हाला त्या एकदम समोर कार दिसत असतील आणि डोंगरावर अशा उंच उंच अशा छोट्या छोट्या गाड्या दिसत असतील. त्या तितक्या डोंगर रांगा पार करून आपल्याला तिथपर्यंत वरती पोहोचायचं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मला फार म्हणजे फारच आवडतं निसर्गाच्या सानिध्यात फिरायला. आणि हे असं स- दृश्य, हा असा प्रवास, सोबत चार मित्र, हे सुख असतं. आणि हे सुख अनुभवण्यासाठीच आम्ही संडेचं निघालेलो आहोत. संडे असल्यामुळे थोडीशी गर्दी होती तिकडे, पण ठीक आहे ना, थोडंफार आपण ॲडजस्ट करायला पाहिजे. हे असा हा नांदूरचा स्टॉप आहे, नांदूरचा बस स्टॉप आहे हा.
डेपो ज्याला म्हणतो आपण. आणि इथे या जीप लागलेल्या असतात. आणि आता पुन्हा आपण नांदूरपासून वर चाललेलो आहोत गडावर. तिकडून आम्हाला अगदीच नशीब एवढं चांगलं होतं की नऊ वाजता आम्ही उतरलेलो होतो आणि लागोलाग आम्हाला पटापट पटापट कनेक्टिव्हिटी चांगली होती, त्यामुळे पटापट वाहनं बस अवेलेबल झाले आणि आता आम्ही वरपर्यंत निघालेलो आहोत, म्हणजे वणीगडाच्या पायथ्याशी. आता आता वणीगड कसा आहे, तिथला रोपवे कसा आहे, तिकडे काय काय विकायला होतं, तिकडचा अनुभव कसा होता, तिकडे थोडाफार काय त्रास झाला असेल, तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत सगळं सांगणार आहे. तर तुम्ही कुठेही हलू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला रस्त्यामध्ये कुठेही खड्डा दिसणार नाही. बघताय तुम्ही रस्ता किती प्लेन, स्वच्छ, व्यवस्थित, तिथे पट्ट्या वगैरे मारलेल्या आहेत. थोडं बस ही फार स्पीडमध्ये असल्यामुळे माझा कॅमेरा हलत असेल. तर आता आपण फायनली इथे पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. हा वर समोर बघताय तुम्ही सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे, वणीगड आहे. आणि हा रोपवे बघा, ट्रेनसारखं खाली येताना दिसत असेल तुम्हाला आणि वर जाताना दिसत असेल, तर याला रोपवे म्हणतात. आता याचं तिकीट घ्यायला आपण जाणार आहोत. हे बघा, इथून याचं तिकीट मिळतं. इथूनच आतमध्ये रोपवेला जाण्यासाठी रस्ता आहे. भरपूर लोकांनी इथे गर्दी वगैरे केलेली होती. मग यांच्यातून असं वाट काढत काढत आपण पुढे जाणार आहोत. ती जी उजव्या हाताला खिडकी दिसते निळी पट्टी, तिथून आपण रोपवेचं तिकीट घेणार आहोत. माझ्या माहितीप्रमाणे पंचावन्न रुपये सिंगल आणि एकशे दहा रुपये रिटर्न असं एका माणसाचं प्रत्येकी तिकीट होतं. तर हे बघा, अशी मी तिकीटं घेतलेली आहे सगळ्यांची. आणि इथे प्रत्येकजण उभं राहून फोटो वगैरे काढत होतं, कारण वातावरणच सुंदर होतं. आणि इकडे लाईव्ह दर्शन चालू होतं टी व्हीवर, सगळेजण लाईव्ह दर्शन पण घेत होते. आणि फोटो तर काय, आता फोटो सगळ्यांना काढण्याचा मोह कधी आवरतच नाही. ते बघा माझे मित्र, माझे मागून फ्रेंड्स येत आहेत, आमच्यासोबत या काकी पण होत्या, त्या पण मागून येत आहेत. आणि इथे त्या काकींनी ओटीचं सामान वगैरे घेतलेलं आहे. इथे साडी, खण, नारळ, वेणी, अगरबत्ती, ए टू झेड पूजा संबंधित जेवढं पण साहित्य होतं इथे होतं सगळं. आणि सगळीजणं अगदीच व्यवस्थित आरामात चाललेली आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे सगळे तुम्हाला नमस्कार वगैरे करतायत. आणि रोपवेच्या पायथ्याशी आपण फायनली येऊन पोहोचलेलो आहोत. आता हा रोपवे खाली आलेला आहे, आपण याच्यामध्ये मस्तपैकी बसणार आहोत. आणि मी तुम्हाला सांगेन की माझा रोपवेचा एक्सपिरियन्स कसा होता. अगदीच हळू येते ती आणि हळूहळूच वरती जाते. तर ऑलमोस्ट म्हातारीच लोकं जास्त आहेत, कारण चढण्याचा खूप त्रास होतो ना, एवढा डोंगर चढणं म्हणजे काय साधी गोष्ट आहे का. ते बघा, मी त्या काकींना वगैरे सगळ्यांना सांगत होतो की इकडे बघा, मी शूट चालू केलेलं आहे. आणि सगळेजण असा व्हिडिओ काढत होते बाहेरचा, कारण आता वरती फास्टमध्ये चाललेलो आहोत आपण. आणि इथे मस्त असं पेंटिंग वगैरे लावलं होतं देवीचं. आणि असं पूर्ण असं एक ट्रेनचा डब्बा कसा असतो, ट्रेनच्या डब्यासारखी ही छोटीशी ट्रेनच होती जवळजवळ. आणि लोक आनंद घेतात नाही का, सुट्टी होती त्याप्रमाणे मी तरी स्वतः आनंद घ्यायला आलो होतो निवांत काहीतरी रिलॅक्सेशनसाठी. हे बघा, हाय केलेलं आहे यांनी, काकींनी पण हाय केलेलं आहे. आणि वरचा व्ह्यू बघा, अक्षरशः मुंग्यांसारखी छोटी छोटी घरं या बिल्डिंग दिसतात.
आणि आता आपल्याला उतरायचं आहे. जवळजवळ आता आपण उतरणार आहोत आणि उतरून आता आपण डायरेक्ट जाणार आहोत त्या मंदिराजवळ. तर एवढी गर्दी होती की संडे होता, संडे असल्यामुळे फार गर्दी होती. आणि ह्या इथे वरती तुम्हाला दिसत असेल की माकडं खूप येते बघा. माकडं इतके त्रास देतात ना, जर तुम्ही इथं जात असाल तर हातामध्ये काहीही घेऊन जाऊ नका. जर तुमच्या हातात पिशवी, खाण्याच्या वस्तू काहीही दिसलं तर ही माकडं हिसकावून पळतात. फार म्हणजे फार त्रास ही माकडं देतात. ॲक्च्युली सगळ्यांना नाही देत, पण ते हातात जर तुम्ही नाचवत नाचवत काही वस्तू नेली तर ते तुम्हाला त्रासच देतील. आणि इकडे मध्ये काहीतरी हवन वगैरे चालू होतं, जी नवीन जोडपी होती त्यांचं काहीतरी कार्यक्रम चालू होते. मला एवढं काही त्यातलं डिटेल माहिती नाही आहे, मी जस्ट एक बघण्यासाठी आलो होतो. ज्यांना काही पूजा करायची असतील स्पेशल ते लोक इथे आले होते. आणि फायनली मी तुम्हाला आता सप्तशृंगी देवीचं दर्शन देणार आहे रविवारचं. तर हे बघा, हे समोर देवी तुम्हाला दिसलेली असेल. दर्शन झालेलं आहे. त्यानंतर आता आपण खाली निघालेलो आहोत, रोपवेत बसलेलो आहोत आणि मुसळधार पाऊस, क्षणात एकदम मुसळधार पाऊस चालू झाला. हे बघा, एवढा पाऊस होता की ते काचेच्या पलीकडे काय ते पण दिसत नव्हतं, तर मला ती काच पुसावी लागत होती, इतका तो पाऊस होता. आणि ही एक रोपवेवर चाललेली आहे. तर मुसळधार पावसासकट आपण खाली उतरलेलो आहोत आणि तिथे जवळच अशा वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी होत्या, तांब्या, पितळाच्या. तर आता आपण इथे हॉटेल शिवशक्तीमध्ये आलेलो आहोत. इथे प्रॉपर खानदेशी पद्धतीचं जेवण मिळतं, त्यामुळे आता आपण हे पिझ्झा, बर्गर, साऊथ इंडियन तर आपण नेहमीच खातो, तर आपण ते नाही खाणार आहोत. जिथे आलो आपण तिकडची स्पेशालिटी ट्राय करून बघणार आहोत. तर छानपैकी जेवण झालं. त्यानंतर आता आम्ही डायरेक्ट वणीगडावरून ट्रॅक्स केलेली आहे, तर ती डायरेक्ट ओल्ड सी बी एसपर्यंत जाणार आहे. आणि ट्रॅक्स अशी भयानक होती की आम्हाला माहीत नव्हतं की तो एवढी माणसं बसवेल, तर त्याने जवळजवळ एका याच्यात बारा ते सोळा माणसं बसवली आणि त्यामुळे कुणीही माझ्या व्हिडिओकडे बघत नव्हतं. <laughs> हे बघा, अगदी चेंगरा चेंगरी होऊन सगळीजणं बसलो होतो आम्ही, पण त्यात पण एक वेगळा आनंद होता, कारण हे बाकीचे जे सहप्रवासी होते ते पण खूप चांगले होते. अगदी थट्टा मस्करी आणि हसी मजाक करत करत आम्ही तो प्रवास केला. बाहेरचा व्ह्यू दाखवतो. बाहेरचा व्ह्यू असा होता, हिरवगार डोंगर डोंगर. आणि हा उतरल्यानंतर हा पायथा आहे, इथून मेन एंट्रन्स आहे वणीगडावर जाण्याचा. नंतर एकाला इथे उलट्या होत होत्या, एका लेडीजला, सो गाडी आपली थांबवावी लागली. त्यांनी घडाघडा उलट्या केल्या. त्यानंतर पुन्हा आता आपला प्रवास सुरू होणार आहे. आणि रस्त्यावर सुद्धा वर्दळ वगैरे नव्हती. तर तुम्ही सुद्धा गाडी वगैरे लागत असेल तुमच्यापैकी कुणाला, तर तुम्ही सुद्धा प्रिकॉशन्स घ्या. आता प्रवासी गोळ्या वगैरे मिळतात, बाहेर कुठे प्रवासात जायचं असेल तर त्या वोमिटिंगच्या गोळ्या असतात, त्या गोळ्या घ्यायच्या किंवा आवळाकंठी वगैरे तोंडात टाकल्याने सुद्धा बरं वाटतं, म्हणजे वोमिटिंगचा त्रास होत नाही. त्यानंतर आपण शालीमारला आलो ओल्ड सी बी एसवरून आणि मग शालीमारवरून द्वारकेला गेलो. आणि आता हा द्वारकाचा स्पॉट आहे. आता द्वारकावरनं आपण डायरेक्ट कसारासाठी ही ट्रॅक्स केलेली आहे. तर आता कसाऱ्याला आपली गाडी निघालेली आहे. आणि या ड्रायव्हर दादाने बघा केवढी भन्नाट गाडी चालवत आहे ते. बाहेर पाऊस आहे, एवढा मुसळधार पाऊस मी खरंच पाहिला नव्हता, खूपच मुसळधार होता, म्हणजे अंदाज येत नव्हता, समोरचं दिसत नव्हतं, आतून फॉग जमा झाला होता.
पण यांनी कशी तरी बिचाऱ्यांनी गाडी चालवली आणि आपण चाललेलो आहोत. मधले मध्ये छोटी छोटी गावं होती. आता तुम्हाला हळूहळू अंधार पडताना दिसेल. इगतपुरी जवळजवळ येत येत अंधार पडला होता ऑलमोस्ट. तसं हळूहळू आता अंधार पडताना दिसेल तुम्हाला. तर आपण सुखरूपपणे आता कसारापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि कसाऱ्यावरून आम्ही आठ पंधराची लोकल पकडलेली आहे. चेहरे आमचे फार थकलेले आहेत आणि हस हसून हसून सुद्धा गाल दुखले होते भरपूर, कारण दिवसभर फ्रेंडसोबत असताना आपल्याला फार बरं वाटतं. असा आमचा सुंदरसा प्रवास सुखरूप आम्ही आता ही लोकल पकडून मुंबईला जाणार आहोत. तर शेवटचे काही फोटो तुमच्यासाठी व्हिडिओच्या शेवटी. हा देवीचा एक फोटो आम्ही तिथे काढला होता आणि हे आमचे काही ग्रुप फोटोज तुमच्या सगळ्यांसाठी. तर तुम्हाला आमचा संडेचा एन्जॉय केलेला दिवस कसा वाटला तो तुम्ही आम्हाला नक्की समजावा. हा माझा एक सेल्फी. या व्हिडिओमध्ये काही चांगल्या गोष्टी असतील, आवडत्या असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल thank you so much.